18 नोव्हेंबर 2025 मंगळवार रोजी मुंबई अखिल भारतीय आदिवासी सेनेचे मध्य रेल्वे जनरल मॅनेजर कार्यालय मुंबई आणि मध्य railway Igatpuri railway station canteen मालक इराणी यांच्या मुंबईतील कुलाबा निवासस्थानासमोर रेल्वे स्थानकावर नाशिक येथील मध्य रेल्वे इगतपुरी रेल्वे स्थानकामधील इराणी कॅन्टीन व दोडामणी कॅन्टीनमध्ये वेल्डर कामगार म्हणून काम करणारे गोरगरीब कामगारांना अचानकपणे मनमानी करून व दोन्ही कॅन्टीन मालकांनी 6 ते 7 महिन्यापासून कामावर काढून टाकले आहे. त्यात एक कॅन्टीन वेंडर कामगार इराणी कॅन्टीन मालकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याबद्दलची माहिती देण्यात आली. याकरिता मुंबई येथे कार्यालयावर मोर्चा आंदोलन करण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक प्रमुख अनिल भारतीय आदिवासी सेना दीना उघाडे यांनी माहिती दिली आहे. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik.
जो एवढा मोठा मोर्चा घेऊन आलात आणि तुम्ही CST स्टेशनवर आहात, बोला.
आज मध्य रेल्वे स्टेशनचे जनरल मॅनेजर यांच्या कार्यालयावरती लक्षवेधी निदर्शने आपण ठेवलेली आहे. या संदर्भात की मध्य रेल्वेच्या CST railway स्टेशनच्या इगतपुरी रेल्वे स्थानकावरती जे कॅन्टीन वेंडर आहे, त्या कॅन्टीन वेंडरला कॅन्टीन मालकांनी मनमानी करून 6-7 महिन्यापासून कमी केलेलं आहे. या सर्व वेंडर कामगारांना कामावर घेतलं पाहिजे आणि या वेंडर कामगारांच्या बिल्ल्यावरचा जो काळा बाजार चाललेला आहे इगतपुरी रेल्वे स्टेशनवरती तो थांबला पाहिजे. यासाठी आज हे लक्षवेधी निदर्शने आपण आयोजित केलेले आहेत आणि त्या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आदरणीय जनरल मॅनेजर साहेब, त्यांच्या पश्चात असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांना आपण या ठिकाणी आपले मागणी निवेदन सादर करणार आहोत. मध्य रेल्वेच्या सर्व रेल्वे स्टेशनवरती जे वेंडर कामगार आहेत हे एका प्रकारे एक समाजसेवक आहे, जनतेला सेवा देणारे एक सेवक आहे. 15-15, 20-20 वर्षापासून ज्या कामगारांना काम केलं त्या स्टेशनवरती, अशा वेंडर कामगारांना मध्य रेल्वेच्या इगतपुरी रेल्वे स्थानकावरती इराणी स्टॉल म्हणून जे कॅन्टीन आहे, आज पहिल्यांदा मला या कॅन्टीनच्या कामगारांबद्दल रेल्वेकडे येण्याचा हा प्रसंग आला, हे मला वाईट वाटलेलं आहे.
2 मिनिटं
वास्तविक हे लहानचे मोठे त्याच स्टेशनवरती झाले, त्याच कामगारांना उपाशीपोटी त्यांच्या कुटुंबाला मारणं हा एक प्रकारे फार मोठा अन्याय आहे. आणि अशा मजूर मगरूर कॅन्टीन मालकांचं एक तर कॅन्टीनचं परवानगा रद्द झाला पाहिजे किंवा या कॅन्टीनच्या बसवलेल्या कामगारांना कामावर घेतलं पाहिजे.
या कॅन्टीनमध्ये इतका भ्रष्टाचार होतो, तो भ्रष्टाचार जर संबंधित अधिकाऱ्यांशी आता मी चर्चा करून सांगणार आहे, त्यावर एक अवधी देतो, या बाबतीमध्ये काय ॲक्शन घेऊ शकताय आपण. अन्यथा आता या ठिकाणी दुर्दैव असं की या ठिकाणी जनरल मॅनेजरांचं निधन झाल्यामुळं हे आंदोलन खूप अगदी फुल परिस्थितीत आपण हाताळतो आहोत, दुःखमय परिस्थितीत हाताळतो आहोत. आज तर आपण साध्या पद्धतीने आपलं दुखणं संबंधित अधिकाऱ्याकडे मांडत आहोत. मला खात्री आहे की आमचे सर्व सहकारी या प्रश्नावर नक्कीच न्याय मिळवून देतील आणि त्या अनुषंगानं आज आपण आपलं जे निवेदन आहे, निवेदनाची जी मागणी आहे ती आपण त्यांना सादर केलेली आहे की यांचा प्रॉव्हिडंट फंड मिळायला पाहिजे. याच कामगार वेंडर कामगारांना जे घरी बसवलं त्यातल्या एका कामगारांनी आत्महत्या केलेली आहे. मग असे किती वेंडर आत्महत्या करायला लावतील हे मालक? अशा मगरूर मालकांचे कॅन्टीनचे परवानगी का कशासाठी चालवलेत? तर त्या कॅन्टीन मालकाला खऱ्या अर्थानं जर पोट भरायचं या रेल्वेमध्ये तर नमून भरा ना. जर तुम्हाला जर या अशा पद्धतीने जर तुमच्या पैशाचा विनियोग करायची जर तुम्हाला संधी आली असेल तर ते बंद करा, दुसरा ठेकेदार निवडा, जाहिरात काढा, या कॅन्टीनला सील मारा. असं ऐकण्यात येतं की काहीच होऊ शकत नाहीये, हम कुछ भी कर सकते. एक बिल्ला तो एक बिल्ला 10 लोकांना विकला जाऊ राहिला. मध्य रेल्वेच्या रेल्वे प्रशासनाचा त्या वेंडर कामगारांच्या बिल्ल्याचा रेट ठरलेला आहे, त्याप्रमाणे ते भाडे तत्वावर तो बिल्ला दिला जातो रेल्वेकडनं त्या कॅन्टीन मालकांना. आणि त्या अनुषंगाने तो बिल्ल्याचा वापर करून कॅन्टीन मालकही जगला पाहिजे, रेल्वे प्रशासनही जगलं पाहिजे. जर 100 रुपये तुम्हाला भाडं असेल, मी आता विचारतोय अधिकाऱ्यांशी, काय भाडं आहे त्या वेंडर कामगारांना? मग त्या भाड्याच्या अवास्तव गरीब बिचारे मजुरीने वाटत ते तुमच्या इच्छेने त्यांच्यावर भाडं लादता आणि तुम्ही त्यांची पिळवणूक करता. हा प्रकार थांबला पाहिजे म्हणून आज आपण या ठिकाणी आलो. काय झालेलं आहे याबद्दल प्रथमतः आपण सर्व संघटनेचे पदाधिकारी, उपस्थित नागरिक 2 मिनिटं शांतपणे उभे राहून त्यांना आपण आदरणीय जनरल मॅनेजर साहेब रेल्वेचे यांना श्रद्धांजली अर्पण करू. 2 मिनिटं उभे राहतो शांतपणे.